रांगेत लागून Electricity bill भरणे आता विसरा. अगदी दोन मिनिटात घर बसल्या मोबाईलवरून Mahavitaran अर्थात M S E बीचे Electricity bill भरणे याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी Prashant Karhade आणि आपण पाहतात Tech Marathi. हा व्हिडिओ पाहण्याआधी Tech Marathi या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच या चॅनलला सबस्क्राईब करून या घंटीच्या आकाराच्या चिन्हावर क्लिक करा, जेणेकरून या चॅनलवर अपलोड होणाऱ्या नवनवीन व्हिडिओची माहिती नोटिफिकेशनच्या स्वरूपात मिळेल. मोबाईलवरून Electricity bill भरण्यासाठी आपल्याजवळ तीन गोष्टी असणे गरजेचं आहे. नंबर एक आपल्याजवळ असणे गरजेचं आहे ते म्हणजे वीज bill. वीज बिलामध्ये ग्राहक क्रमांक आणि बिलिंग युनिट हे नमूद असते. या ग्राहक क्रमांक आणि बिलिंग युनिटचं आपल्याला पुढे काम पडणार आहे. नंबर दोन, तुमच्या मोबाईलमध्ये Mahavitaran चे ऑफिशियल ॲप इन्स्टॉल असणे गरजेचं आहे. हे ॲप तुम्ही गुगल प्ले स्टोअरवरून इन्स्टॉल करून घ्या. नंबर तीन, त्यानंतर तुमच्याकडे debit card, credit card, A T M card यापैकी एक किंवा तुमच्याकडे इंटरनेट बँकिंग असणे गरजेचं आहे. चला तर मित्रांनो, आपण सुरू करूया. मी माझ्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल केलेलं Mahavitaran हे ॲप ओपन करतोय. Welcome window open झालेली आहे. या विंडोमध्ये असं मेसेज येत आहे की याआधीच आपण Mahavitaran च्या वेबसाईटवर लॉग इन झालं असेल किंवा या वेबसाईटचा आधी आपण वापर केलेला असेल तोच I D आणि पासवर्ड वापरून लॉग इन करू शकतो. Mahavitaran च्या ऑफिशियल वेबसाईटवर तुमचं युजर अकाउंट असेल तर युजर नेम आणि पासवर्ड टाकून तुम्ही लॉग इन करू शकता. परंतु तुमच्याकडे युजर अकाउंट नसेल तर युजर अकाउंट तयार करता येईल. युजर अकाउंट तयार करण्यासाठी हे दुसऱ्या क्रमांकाचं जे ऑप्शन आहे don't have account sign up, sign up या ठिकाणी क्लिक करून आपण अकाउंट तयार करू शकतो. परंतु तुम्हाला सध्याच अकाउंट तयार न करता जर bill भरायचं असेल तर कंटिन्यू ॲज गेस्ट यावर क्लिक करून तुम्ही आत्ता bill भरू शकता. परंतु प्रत्येक महिन्याला तुम्हाला bill भरायचं असेल तर प्रत्येक वेळेस तुम्हाला कन्झ्युमर नंबर किंवा बिलिंग युनिट यासारख्या डिटेल्स तुम्हाला द्यावे लागतील. दर महिन्याला या तुम्हाला डिटेल्स देण्याची गरज पडू नये यासाठी तुम्ही अकाउंट तयार करा. मी यावेळेस अकाउंट तयार करतोय. यानंतर एक रजिस्ट्रेशन फॉर्म ओपन होईल. या रजिस्ट्रेशन फॉर्ममध्ये आपल्याला काही माहिती भरून द्यायची आहे, परंतु काही प्रश्नांच्या समोर स्टार लागलेले आहेत. ज्या ज्या ठिकाणी स्टार लागलेला आहे ती माहिती कंपल्सरी आहे, ती भरून देणे अनिवार्य आहे, त्याशिवाय आपल्याला पुढे जाता येणार नाही. पहिला प्रश्न आहे कन्झ्युमर नंबर आणि दुसरा आहे बिलिंग युनिट. कन्झ्युमर नंबर आणि बिलिंग युनिट हे तुमच्या वीज बिलामध्ये या ठिकाणी नमूद आहेत. बिलावरील कन्झ्युमर नंबर आणि बिलिंग युनिट इथं टाईप करा. बिलिंग युनिट केवळ अंकामध्ये दिलेला क्रमांक इथे टाकायचा आहे.
वीज कनेक्शन ज्यांच्या नावाने आहे त्याची जन्मतारीख, त्यानंतर मोबाईल नंबर, हाच मोबाईल नंबर खाली टाईप करायचा आहे, कन्फर्म करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर email I D, email I D नंतरचा ऑप्शन आहे यू आय डी म्हणजेच आधार नंबर. आधार नंबर हे अनिवार्य नाही, म्हणजेच कंपल्सरी नाही, हे तुम्ही ब्लँक सोडू शकता, रिकामं सोडू शकता. त्यानंतर बँक किंवा जनधन अकाउंट नंबर हे सुद्धा कंपल्सरी नाही, पिनकोड हे सुद्धा कंपल्सरी नाही, त्याला आपण तसंच कोरं सोडूया. आणि त्यानंतर युजर नेम, युजर नेम तुम्ही काहीही घेऊ शकता की या प्रत्येक वेळेस ह्या ॲपमध्ये तुम्हाला लॉग इन करण्यासाठी जे युजर नेम पाहिजे आहे ते आत्ता तुम्हाला इथं सेट करायचं आहे. युजर नेम सेट करत असताना तुमच्या लक्षात राहील अशा पद्धतीचा युजर नेम सेट करा. आणि पासवर्ड, पासवर्ड हे तुम्हाला उदाहरण म्हणून मी या पद्धतीचं पासवर्ड तयार केलेलं आहे. पासवर्ड तयार करत असताना पासवर्डमध्ये कमीत कमी एक अक्षर कॅपिटल लेटर म्हणजेच अप्पर केस असणे गरजेचं आहे. त्यानंतर कमीत कमी एक लोअर केस म्हणजेच स्मॉल लेटरमधील कमीत कमी स्पेशल कॅरेक्टर एक असणे गरजेचं आहे आणि कमीत कमी एक अंक असणे गरजेचं आहे. त्याशिवाय या रजिस्ट्रेशन फॉर्ममध्ये तो पासवर्ड एक्सेप्ट करणार नाही. या पद्धतीचा पासवर्ड तुम्हाला सेट करणे गरजेचं आहे. हे उदाहरण आहे, हे माझं पासवर्ड नाही. आणि हा जो पासवर्ड आहे हाच पासवर्ड तुम्ही इथं पुन्हा टाईप करून कन्फर्म करून घ्या. जो आपण पासवर्ड या ठिकाणी सबमिट केलेला होता तोच पासवर्ड आपण या ठिकाणी टाईप करून कन्फर्म करून घेतलेला आहे आणि त्यानंतर सबमिट. मित्रांनो, अशा पद्धतीने या ॲपवर रजिस्ट्रेशन पूर्ण करून युजर अकाउंट तयार करू शकता. रजिस्ट्रेशन पूर्ण झाल्यानंतर स्क्रीनवर त्या आशयाचं पॉपअप मेसेज येईल. रजिस्ट्रेशन करत असताना जे युजर नेम आणि पासवर्ड सेट केलं होतं ते पासवर्ड आणि युजर नेम तुम्ही लिहून ठेवा, कारण यानंतर प्रत्येक वेळेस आपण bill भरू त्यावेळेस आपल्याला लॉग इन करावं लागतं आणि लॉग इन करण्यासाठी ते युजर नेम आणि पासवर्ड शिवाय आपण लॉग इन करू शकणार नाही. या ठिकाणी तुम्ही युजर नेम आणि पासवर्ड टाईप करून लॉग इन करू शकता आणि लॉग इन केल्यानंतर तुम्ही bill भरू शकता. परंतु तुम्हाला या ॲपवर रजिस्ट्रेशन न करताच जर bill भरायचं असेल तर कंटिन्यू ॲज गेस्ट यावर क्लिक करून तुम्ही bill भरू शकता. मी सुद्धा याच पद्धतीचा अवलंब करून आता bill भरणार आहे. Continue as guest. यानंतर ह्या काही सूचना आहेत, त्या सूचना तुम्ही वाचून घ्या आणि वाचल्यानंतर रिमाइंड मी लॅटर. यानंतर या पद्धतीचं मेनू ओपन झालेलं आहे. यात व्ह्यू ऑब्लिक पे bill म्हणजे आपल्याला bill पाहायचं आहे आणि bill भरायचं आहे, या ऑप्शनवरती क्लिक करू. या ठिकाणी तुम्हाला तुमचं कन्झ्युमर नंबर म्हणजेच ग्राहक क्रमांक आणि बिलिंग युनिट इथं टाईप करायचं आहे. कन्झ्युमर नंबर आणि बिलिंग युनिट ह्या दोन्ही गोष्टी तुमच्या बिलावरती प्रिंटेड असतात. तुमचा ग्राहक क्रमांक व बिलिंग युनिट इथं टाईप केल्यानंतर सबमिट.
त्यानंतर स्क्रीनवर चालू महिन्याचं bill दिसेल. नाव तपासून घ्या आणि खात्री करून घ्या की हे तुमचंच bill आहे. खात्री पटल्यानंतर आपण खाली जाऊया. बिलाच्या खाली गेल्यानंतर इथं तुमचं मोबाईल नंबर, या ठिकाणी मोबाईल नंबर टाईप केल्यानंतर पे bill यावर आपण क्लिक करू. यानंतर bill पे करण्यासाठी या पाच पर्यायापैकी कोणत्याही एका पर्यायाची तुम्ही निवड करू शकता. माझ्याकडे ए टी एम कार्ड आहे म्हणून मी कार्ड्स यावरती क्लिक करतोय. यानंतर तुमच्या स्क्रीनवर काही कंडिशन्स म्हणजे अटी दिसतील. त्या अटी काय आहेत त्या अटी तुम्ही वाचून घ्या आणि त्यानंतर I agree. यानंतर अशा पद्धतीचं एक पेज ओपन होईल. यामध्ये तुम्हाला तुमच्या डेबिट कार्ड, क्रेडिट कार्ड किंवा ए टी एम कार्डचं डिटेल भरणे आहे. पहिलं आहे कार्ड नंबर, म्हणजेच तुमच्या कार्डच्या समोरच्या भागामध्ये जो सोळा अंकी क्रमांक असतो तो सोळा अंकी क्रमांक इथं टाईप करायचा आहे. त्यानंतर तुमच्या कार्डचं एक्सपायरी डेट या ठिकाणी तुम्हाला टाईप करायचं आहे. त्यानंतर सी व्ही व्ही हा कोड तुमच्या ए टी एमच्या मागच्या भागात या ठिकाणी असतो. त्यानंतर कार्ड होल्डर नेम या ठिकाणी ही सर्व माहिती भरून झाल्यानंतर प्रोसीड या बटनावर क्लिक करू. त्यानंतर अशा पद्धतीचं एक पेज ओपन होईल. या पेजमध्ये हा जो बॉक्स आहे या बॉक्समध्ये ओ टी पी म्हणजेच वन टाइम पासवर्ड आपल्याला टाकून पेमेंट करायचं आहे. हा वन टाइम पासवर्ड आपल्याला एस एम एसने आलेला आहे. तो एस एम एस आपल्याला चेक करून तो ओ टी पी इथं टाकावा लागेल. यानंतर आपण नोटिफिकेशन पॅनलमध्ये जाऊन एस एम एस ओपन करूया. आपल्याला इथं ओ टी पी दिसत आहे. हा ओ टी पी आपल्याला तिथं टाईप करायचा आहे. या ठिकाणी आपण ओ टी पी टाईप करू. मित्रांनो, ट्रान्झॅक्शन प्रोसेस पूर्ण झालेली आहे. आपणा स्क्रीनवर रिसिप्ट दिसत आहे. या रिसिप्टमध्ये ट्रान्झॅक्शन स्टेटस सक्सेस दाखवत आहे. यानंतर ही रिसिप्ट तुम्हाला पी डी एफ फॉर्मॅटमध्ये सेव्ह करायची असेल तर save as P D F यावर क्लिक करून आपण सेव्ह करू शकतो. हे पी डी एफ रिसिप्ट तुमच्या मोबाईल फोनमध्ये mahavitaran या फोल्डरमध्ये सेव्ह होईल. मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही घरबसल्या अगदी क्षणार्धामध्ये मोबाईलवरून वीज bill भरू शकता. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आपले प्रश्न, शंका, सूचना, अभिप्राय या व्हिडिओच्या खाली कॉमेंट करायला विसरू नका. या व्हिडिओला आतापर्यंत लाईक व शेअर केलं नसेल तर लाईक व शेअर करा. त्याचप्रमाणे या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढेच. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन टेक माहितीसह. तोपर्यंत नमस्कार.